एका धनगराचा मेंढपाळाचा पोरगा भारताचा चक्रवर्ती सम्राट बनतो आणि आपण आजही म्हणतो माझ्याकडे संधी नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ इतिहासाचा नाही, हा तुमच्या स्वतःच्या आयुष्याचा आरसा आहे. मित्रांनो, आपण सर्वच कुठे ना कुठे अडकलेलो आहोत. कोणी म्हणते मी गरीब आहे, कोणी म्हणते माझ्या पाठीमागं चांगलं बॅकग्राऊंड नाही, कोणी म्हणते माझ्या पाठीमागं उभं राहायला कोणी खंबीर माणूस नाही. पण आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जिच्यानंतर तुम्ही स्वतःकडे पाहण्याची पद्धत बदलून टाकणार. कारण हा माणूस जन्माने राजा नव्हता, शिक्षणाने मोठा नव्हता आणि पैशानेही श्रीमंत नव्हता, तरीही तो इतिहास बनला. भारताचा चक्रवर्ती सम्राट chandragupta maurya. ना राजघराणं, ना कुठलं सिंहासन, ना कुठली ओळख. तो लहानपणी फक्त मेंढ्या वळायचा. उन्हात, पावसात, मातीमध्ये. इतर मुलं खेळायची, पण हा मुलगा विचार करायचा. मित्रांनो, मेंढ्या चारता चारता तो मातीवर काठीने राज्यांची रचना करायचा. लोक त्याला हसायचे, अरे हा वेडा आहे, मेंढपाळाचा पोरगा आणि म्हणे राजा होणार. लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हा स्वप्न मोठे असतात तेव्हा हसू लहान माणसं हसतात. एक दिवस आचार्य चाणक्य या लहान मुलाकडे बघतात. ते त्याची गरिबी बघत नाहीत, ते त्याचे कपडे बघत नाहीत, ते बघतात त्याचे डोळे. या डोळ्यामध्ये भीती नाही, या डोळ्यामध्ये नेतृत्व आहे. आणि मित्रांनो, भारताचा इतिहास सांगतो, एक गुरु आणि एक शिष्य मिळाले आणि भारताचं भविष्य बदललं. तेव्हा राज्य करत होता अहंकारी धनानंद राजा. त्यानं चाणक्यांचा अपमान केला आणि चाणक्याने शपथ घेतली की मी तुझं राज्य उलथून टाकेन. पण हे सगळं एका दिवसात झालं नाही. chandragupta maurya हारले, पळाले, लपले, पण ते पुन्हा उभे राहिले. मित्रांनो, तो पडला पण थांबला नाही. आणि हाच फरक असतो सामान्य माणूस आणि इतिहास घडवणारा माणूस यामध्ये. एक दिवस तोच मेंढपाळाचा पोरगा मगधचा राजा बनतो, पण तो तिथेच थांबत नाही. तो संपूर्ण उत्तर भारत जिंकतो, परकीय आक्रमकांना हरवतो आणि पहिलं अखंड भारतीय साम्राज्य उभं करतो. आणि इतिहास त्याला नाव देतं चक्रवर्ती सम्राट chandragupta maurya. मित्रांनो, एक प्रश्न आहे, चंद्रगुप्त मौर्याकडे काय नव्हतं? त्याच्याकडे नव्हता पैसा, त्याच्याकडे नव्हती ओळख, त्याच्याकडे नव्हता आधार, पण तरीही तो जिंकला. आणि आपण, आपल्याकडे मोबाईल आहे, आपल्याकडे इंटरनेट आहे, आपल्याकडे संधी आहे आणि तरीही आपण म्हणतो मी काहीच करू शकत नाही. chandragupta maurya चक्रवर्ती सम्राट झाले कारण त्यांनी कधीच स्वतःला मेंढपाळाचा पोरगा मानलं नाही. आणि आपण हारतो कारण आपण स्वतःला आधीच हारलेलं मानतो. जन्म नाही, गरिबी नाही, परिस्थिती नाही, माणसाला लहान ठेवते ती फक्त मानसिकता. मित्रांनो, आज तुम्ही chandragupta maurya बनू शकत नाहीत, पण त्यांचा विचार तर करू शकता. स्वतःवर विश्वास ठेवा, अपयश आलं तरी थांबू नका, योग्य मार्गदर्शक शोधा, रोज एक छोटंसं पाऊल उचला. इतिहास फक्त प्रेरणा देतो, पण कृतीच तुम्हाला पुढे नेत असते. मित्रांनो, परिस्थिती माणसाला मोठं बनवत नाही, माणूस परिस्थितीला मोठं बनवतो. आज तुम्ही कुठे आहात याला अर्थ नाही, महत्वाचं आहे तुम्ही स्वतःला कुठे पाहता. मित्रांनो, ही कथा तुमच्या मनाला थोडीशीही भिडली असेल, जर आज तुम्हाला स्वतःवर थोडासाही भरोसा वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये मी हारणार नाही असं लिहा. हे माझ्यासाठी नाही, तशी तुमची मानसिकता बनते. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथं फक्त कथा नाहीत, इथं मानसिकता बदलली जाते. मित्रांनो, पुढची चक्रवर्ती कथा ही कदाचित तुमचीही असू शकते. चला तर मग भेटूयात पुढच्या एका धमाकेबाज व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.